हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आता दुपारचे तीन वाजलेत, माझी कामं आवरलेत आणि आज देखील मला काम आवरायला तेवढाच टाईम झाला. त्याचं कारणही एकदम महत्त्वाचं आणि छान असं आहे. तर मी काल अशीच सहज बसल्यानंतर एक शॉर्ट व्हिडिओ पाहत होती, त्याच्यामध्ये एक रेसिपी पाहिली आणि अगदी व्हायरल झालेली रेसिपी, म्हणजे त्याला मिलियनमध्ये त्याला व्ह्यूज होते आणि लाईक तर खूप जास्त होते. मला वाटतंय एक लाख का काहीतरी त्याला लाईक होते. आणि ती रेसिपी मी ट्राय केली आणि ती रेसिपी माझी म्हणजे चुकली, फसली म्हणता येईल. टेस्ट छान झालेली पण ती दिसायला व्यवस्थित दिसत नव्हती आणि म्हणजे ती पटकन करपली देखील जात होती. तर मग त्या रेसिपीमुळं मला एवढा लेट झाला काम आवरायला. भांडी तर भरपूर पडली आणि पाहिजे तसा आपला जो मेनू आहे तो जर नाही बनल्यानंतर आपल्याला जी होणारी चिडचिड आहे ती म्हणजे एक बाईच समजू शकते. तर त्याच्यामुळं मग मला काम आवरायला देखील खूप जास्त लेट झालं. आणि आज मी जेवणामध्ये दुपारच्या जेवणामध्ये खूप छान असा मेनू बनवला होता. जे मी काल पनीर बनवलेलं त्या पनीरपासून अत्यंत म्हणजे अशी चविष्ट पनीरची भाजी बनवली होती. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत याच व्हिडिओमध्ये पुढं शेअर करणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा. अगदी छान असं आपलं हे पनीर बनलेलं होतं, अगदी सॉफ्ट आणि हाताने तुटत होतं, म्हणजे एकदम फ्रेश असं होतं. आणि पिलूला खायचं होतं कोरियन चायनीज चिकन का काहीतरी होतं, त्यांनी पॅकेट आणलेलं डीमार्टमधून. तर या इथं आता मी भाजी बनवायला घेतलेली आहे आणि इथं मी काजू आणि कांदा थोडंसं तेल टाकून परतून घेतलेलं आणि ते आता मी दोन चमचे तेल टाकून ते पेस्ट परतायला घेतलेली आहे. त्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत, लाल तिखट, बटर पनीर मसाला सुहानाचा जो आहे तो आणि थोडीशी हळद घेतलेली. तोपर्यंत इथं छान अशी आपली ही प्युरी परतली होती, तर त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि एक चमचा धना पावडर टाकली, ते देखील थोडंसं परतून घेतलं. त्याला छान तेल सुटल्यानंतर पुन्हा मी जे सुके मसाले काढून ठेवलेले होते ते टाकून घेतले. आता मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण पनीर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तेलावरती थोडेसे फ्राय करून घेतले तरी देखील छान लागतात आणि डायरेक्ट असं बनवलं तरी देखील मस्तच लागतात. तर पिलूसाठी पिलूचं चिकन बनवण्यासाठी जे मी पाणी गरम करणार करायला ठेवलं होतं त्याच्यातीलच थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि जे मिक्सरच्या भांड्याला लागलेलं पाणी होतं ते टाकायचं होतं, तर ते विसरून गेले, मग ते पाणी वायालाच गेलं तसंही. तर या इथं छान अशी आपली सुहानाचा जो मसाला आहे ना तो मसाला वापरून बनवलेली भाजी खूप जास्त टेस्टी होते आणि तोच मसाला मी बरेच दिवसापासून वापरते. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि अगदी छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. म्हणजे पुन्हा मी शूट करायचं विसरले, खूप मस्त अशी बनलेली होती, थोडीशी थिक झाली होती तर अगदी मस्त झालेली. आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी मग मी या इथं फुलके बनवत होती, कारण आज मी दुपारच्या जेवणामध्ये फक्त पनीरची भाजी, फुलके आणि गाजर कांदा असंच होतं. जर मी भात बनवला तर पिलू मग फुलका किंवा चपाती अजिबात खात नाही, फक्त भात आणि भाजी खातो किंवा मग दूध भात खातो. त्याला कधीही दूध भात दिलं किंवा भाजी भात दिलं तरी तो खाईल, म्हणजे तिन्ही वेळेस फक्त भात दिला तरी तो खाऊ शकतो. त्याच्यामुळं मग मी आता भात करायचं पूर्णपणे टाळतेच, म्हणजे शक्यतो बऱ्यापैकी तरी. या इथं छान असा फुलका झाला, त्याला तूप लावून घेतलं. आमचे जेवण वगैरे झाले आणि एक छान असं पार्सल आमचं रिसीव्ह झालेलं आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. मी मीशोवरून एक छान असं बेडशीट ऑर्डर केलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते. अतिशय सुंदर असं आहे आणि क्वालिटी एकदम छान आहे आणि त्याच्यासोबत अगदी मस्त अशा क्यूट दोन पिलो देखील आलेले आहेत. आणि ह्या ज्या पिलो आहेत ना ते इतक्या सॉफ्ट आहेत, खूप छान अशा आहेत पिलू. म्हणजे पिलूने रात्रीच हे पार्सल खोललं देखील आणि त्याने वापरले देखील आहेत, खूप मस्त आहेत. आणि हे जे पिलो आहेत ना ते आतमध्ये पिलो आहेत आणि त्याच्यावरती हे कवर आहे आणि कवरवरती देखील खूप सुंदर असं म्हणजे असं टिपा मारल्यासारखं म्हणजे डिझाईन केलेली आहे आणि अगदी सॉफ्ट असे आहेत. तर या दोन पिलो आहेत आणि हे बेडशीट आहे, क्वालिटी एकदम छान आहे. मी प म्हणजे ऑनलाईन घेतलेलं मीशोवरून, तर याची किंमत आहे तीनशे नव्वद रुपये आणि क्वालिटी एकदम छान आहे. जर आपण हेच बेडशीट दुकानामध्ये घ्यायला गेलो तर सहाशे सातशे रुपये लागतात, कारण मी पहिली दुकानातूनच घ्यायची, परंतु पहिल्यांदा मी ऑर्डर केला आणि खूप छान असं आलेलं आहे, एकदम मस्त आहे आणि त्याचा कलर वगैरे काहीच जाणार नाही. कॉटन आहे परंतु एकदम असं खूप सॉफ्ट असा कपडा आहे, तुम्हाला जवळून दिसत असेल किंवा लक्षात येत असेल, अगदी मस्त असा आहे. आणि त्याच्यासोबत हे दोन पिलो कवर आलेले आहेत. आपल्या बेडवरती ज्या मोठ्या पिलो असतात ना तर ते आहेत ह्या पिलो कवर आणि खूप छान असं त्याच्यावरती हे लाइनिंग म्हणजे टिपा मारलेल्या आहेत, त्याची डिझाईन बनवलेली आहे, परंतु ते अगदी सॉफ्ट असं आहे, म्हणजे आपल्याला हाताला देखील असं प्रेस केल्यानंतर अगदी गादीसारखं जाणवत आहे, म्हणजे इतक्या छान आहेत. आणि त्याला मेन म्हणजे इथं चैन देखील आहेत, म्हणजे झीपवाले आहेत ह्या पिलोच्या कवर, इथं तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये पिलो टाकायचे आहे. आणि तुम्ही आतमधून पाहू शकता अगदी फोमसारखा आहे, म्हणजे अगदी सॉफ्ट अशा आहेत.
जवळून पाहिल्यानंतर अगदी मस्त असं आहे. आणि हे जे बेडशीट आहे ते किंग साईजचं आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचा बेड किती मोठा आहे त्यानुसार साईज सिलेक्ट करून घेऊ शकता. अगदी मस्त असं आहे आणि किमतीच्या मानाने अगदी छान, म्हणजे मला खूप जास्त आवडलेलं आहे. आणखीन मला एक घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे बेडशीट घ्यायचं असेल तर लिंक त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही चेक करा आणि तिथून तुम्ही परचेस देखील करू शकता. खूप छान आहे, क्वालिटी म्हणाल तर अगदी बेस्ट म्हणजे बेस्ट आहे. तर संध्याकाळचे सहा वाजलेत आणि आज पूर्णपणे आमच्याकडचा पाऊस गेला आहे, म्हणजे तसा कालपासूनच गेलेला, परंतु आज एकदम छान असं फ्रेश वातावरण झालं आहे, म्हणजे अगदी उन्हाळ्यासारखं वाटायला लागलं. आणि पावसाच्या पाण्याने या इथं तुळशीमध्ये खूप छान छान अशी छोटी छोटी रोपं आलेली आहेत. म्हणजे अगदी पावसाचं पाणी एखाद्या काय म्हणतात टॉनिकप्रमाणे ठरलेलं आहे आणि खूप छान अशी रोपं तयार झालेली आहेत. आणि ही देखील झाडं मनी प्लांट वगैरे जे आहेत ना ती देखील छान अशी हिरवीगार झालेत. त्याचबरोबर हे जे आहे ना जास्वंदाचं झाड, त्याच्यावरती अशा पद्धतीचं या इथं तुम्हाला दिसत असेल हा पांढरा जो म्हणजे कुठला रोग आहे काही माहीत नाही, परंतु ते खूप जास्त प्रमाणामध्ये होतं आणि ते पावसाच्या पाण्याने ते देखील निघून गेलेलं आहे. आणि आता झाडाला आहे ना खूप छोटी छोटी अशी खूप पानं फुटलेली आहेत, म्हणजे पावसाळ्यामध्ये हे झाड पूर्णपणे मस्त असं होणार आहे. तर मग पावसाचं पाणी खरंच <laughs> एक टॉनिक मिळालेलं आहे झाडांना. आता फक्त ही झाडं आम्ही गावाला गेल्यानंतर टिकली पाहिजेत. बघूया आता कसं कसं होणार आहे ते. तशी ती मोठी आहेत सर्वच, म्हणजे सुकून जातील परंतु पूर्णपणे जाणार नाहीत. काही सोय करता आली तर बघूया, नाहीतर मग असंच जाताना भरपूर पाणी टाकून जाऊ आणि बघूया काय होईल ते आल्यानंतरच. झाडं खूप छान झालेत आणि म्हणजे मस्त वाटतंय आता. तर आता काय माहिती गावाकडे गेल्यानंतर ती कशी काही सर्वाईव्ह करणार आहेत, परंतु बघूया जे होईल ते होईल. तर आता मला संध्याकाळची म्हणजे चहा पाणी करायचं आहे, भांडी लावून घ्यायचे, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवायच्यात. आणि आज मेन म्हणजे भाजीला काहीच नाही. आता उद्या संडे आहे तर मग संडेला जाऊन भाजीपाला घेऊन येऊया, परंतु आजच्या दिवस तरी काहीतरी ॲडजस्ट करावंच लागेल. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो मी आता इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.